आपल्या पत्नीला एकाने मानपत्र दिलं.
अच्छा. हं, हं.
म्हणजे मी एक लेख लिहिला होता की हाऊस हजबंडला बायको पाहिजे. म्हणजे मी एक लेख लिहिला होता की हाऊस हजबंडला बायको पाहिजे. क्रूर पद्धतीने खूनच झाला आणि मंजुश्री सारडाचं कळलं नाही. आणि सतत काउन्सिलिंग सेंटर तर आमचं चालूच आहे. म्हणजे मी एक लेख लिहिला होता की हाऊस हजबंडला बायको पाहिजे.
हां.
स्त्रियांच्या समस्या आहेत त्याला स्त्री प्रश्न असं म्हणतात.
हं, हं.
आणि मग हा स्त्री प्रश्न सोडवताना काय काय होतं, तर मंचाने काय काय कार्यक्रम घेतले नारी समता मंचनी, त्याचा जेव्हा रौप्य महोत्सव झाला तेव्हा हे सगळं याच्यामध्ये डॉक्युमेंटेशन केलं आहे की काय काय पद्धतीने.
हं, हं, हं. हां, हां. अच्छा. काही उदाहरणं देऊ शकता का म्हणजे कशाप्रकारे?
हो, म्हणजे आम्ही ना पहिली गोष्ट बोलत्या व्हा केंद्र सुरू केलं.
अरे वाह! हं, हं.
म्हणजे असं व्हायचं की जेव्हा स्त्रियांवरती मारहाण होते किंवा काय दारू पिऊन नवरा मारतो, सासू घराबाहेर काढते वगैरे वगैरे, असे जेव्हा प्रश्न यायचे तेव्हा लोक असं म्हणायची की हे प्रश्न ना झोपडपट्टीत आहेत, हे प्रश्न ना ग्रामीण भागात आहेत, तुम्ही इथे कशाला काम करता, तुम्ही झोपडवस्तीचा.
हं, हं. हो, हो. खरं आहे. हं, हं, हं.
तर त्या सुमारास शैला लाटकर आणि यांचे मृत्यू झाले दोघी जणींचे, मंजुश्री सारडा.
हं.
तर या शिक्षित होत्या, चांगल्या मध्यम सधन घरातल्या होत्या आणि शैला लाटकरचा तर खूप वाईट म्हणजे क्रूर पद्धतीने खूनच झाला आणि मंजुश्री सारडाचं कळलं नाही, तिला काहीतरी औषध दिलं गेलं, पण तो अनैसर्गिक मृत्यू होता.
हां, हां. हं. हं, हं, हं. बरं.
त्याच्यामुळे तो मृत्यू झाल्यानंतर मी एक मंजुश्री असं संजय पवार म्हणून आर्टिस्ट आहेत, त्यांनी एक प्रदर्शन तयार केलं मंचाच्या वतीने आणि ते प्रदर्शन आम्ही सगळ्यांना दाखवलं, म्हणजे Maharashtra भर बाकी संस्थांनी पण दाखवलं.
हं. हं, हं. बरं.
आणि हे जेव्हा प्रदर्शन दाखवलं तेव्हा कोणी म्हटलं की माझ्या भाचीला असंच होतं, कोणी म्हटलं माझ्या मुलीला असं होतं, आणि अगदी रडू आलं लोकांना.
हं. बरोबर.
तर मग लक्षात आलं की मध्यम वर्गामध्ये सुद्धा हे आहे आणि तोपर्यंत हे बोललं जात नव्हतं.
खरं आहे, खरं आहे. हो.
त्याच्यामुळे नारी समता मंचाचं पायोनियरिंग, पायाभूत काम काय आहे, तर मध्यम वर्गात पण हिंसाचार आहे बाईवरती.
प्रत्येक स्तरामध्ये त्या गोष्टी दिसून येतात.
द हो हो पण तो जो तेव्हा नव्हता, म्हणजे कळत नव्हता लोकांना आहे, तो आम्ही सुरू केला आणि ते सर्वात महत्त्वाचं काम आहे मंचाचं.
हां. बरोबर. खरं आहे. हं, हं, हं.
आणि मग काय व्हायला लागलं की आधी आमच्या बोलत्या व्हा म्हटलं की तुम्ही नुसत्या बोला असं आम्ही म्हणायचो.
हो.
मग बायका यायच्या, मग बोलायच्या, मग सांगायच्या माझ्या मैत्रिणीचं असं आहे वगैरे, आम्ही ऐकून घ्यायचो नुसतं. मग ती पुन्हा यायची आणि तेव्हा सांगायची माझ्या मैत्रिणीचं नाही माझीच केस आहे.
हां. क्या बात!
म्हणजे असं जे होतं त्याच्यातून लक्षात आलं की अरे हो, बोलत्या झाल्या, सांगतायत अत्याचार, पुढे काय.
हं.
मग आम्ही शेल्टर तयार केलं आपलं घर म्हणून.
अच्छा.
तिथे असं तात्पुरता निवारा होता आणि आत्तापर्यंत तिथे मुलांना ठेवून घेण्याची व्यवस्था नव्हती, तर आम्ही तसंही केलं होतं.
हं, हं. ओके.
सहा महिने मुलांसहित राहू शकते ती, बारा वर्षाच्या आतली मुलं असं. तर हे खूप एक महत्त्वाचं मंचाचं काम आपण म्हणू शकतो.
हो.
आणि सतत काउन्सिलिंग सेंटर तर आमचं चालूच आहे, पण आमचं काउन्सिलिंग सेंटर हे स्त्रीवादी आहे.
अच्छा.
म्हणजे कसं की खूप काउन्सिलिंग सेंटर्स असतात बघ, पण तिथे बऱ्याच वेळेला बाईला सांगितलं जातं की अगं ठीक आहे ना, एवढं मारणारच, हरकत नाही, मुलांकडे बघ, ॲडजस्ट करून घे.
हं. हो. ॲडजस्ट करून घ्या वगैरे.
तर हे आम्ही सांगत नाही.
खरं
आम्ही म्हणजे लगेच तोडा असं सांगत नाही, पण आम्ही त्या नवऱ्याला बोलवून घेतो, नवऱ्याला म्हणतो की हे बरोबर नाही, तू असं नाही केलं पाहिजे.
हं, हं.
सासूला बोलवून घेतो, सांगतो की ती माहेरचं घर सोडून आली आहे तर तुम्हाला तिच्याशी चांगलं वागायला पाहिजे.
हं.
म्हणजे बाईनी फक्त एकतर्फी नाही करायचं, परस्पर सामंजस्य पाहिजे, दोघांनी मिळून तुम्ही आपलं घर आहे म्हणा आणि त्या पद्धतीने, तर त्या पद्धतीनेच आपण एक केलं.
हो. बरोबर.
आणि एक असं छान आम्ही कार्यक्रम घेतला होता की ज्याच्यामध्ये गृहिणीला मानपत्र दिलं, आपल्या पत्नीला एकाने मानपत्र दिलं, तर तो आपटे प्रशालेमध्ये होता.
अच्छा. हं, हं.
तर त्यांनी का दिलं, तर त्यांना असं वाटलं की आपली पत्नी एवढं चोवीस तास घरासाठी काम करते आणि तिला पगार पण नाही, तिला कोणी तू काहीच करत नाही असं म्हणतात वगैरे वगैरे.
खरं आहे.
हे सगळ्या गृहिणींचं आहे खरं म्हणजे, कारण आमच्याशी कोणी आम्ही जर बायकांना विचारलं तर तुम्ही काय करता, तर त्या म्हणायचे काहीच नाही.
खरं आहे. हो, हो, हो. अगदी.
मग आम्ही म्हणायचो म्हणजे काय, तुम्ही तर चोवीस तास ऑन ड्युटी आहे, तुम्हाला सात दिवसातून एक दिवस रजा पण नाही, तुम्हाला पगार पण नाही, तुम्ही म्हणा मी होम मेकर आहे, मी ग म्हणजे त्यांच्यामधला हे वाढणं, कॉन्फिडन्स वाढणं आणि त्यांना आपण करतो या कामाची नवऱ्याला किंमत कळणं.
हो. खरं आहे. हं. बरोबर. कॉन्फिडन्स. खरं आहे.
तर ते नवऱ्याने मानपत्र दिलं, ते दिलं तेव्हा नॅचरली आम्ही गृहिणी म्हणजे कशा काम करतात, त्यांच्या गावाला कशी प्रतिष्ठा असली पाहिजे, आणि त्याच्या बरोबरीने चळवळीचं असं म्हणणं होतं बाई म्हणजे घरकाम करणारी असं नाही, पुरुषांनी पण ते करायला पाहिजे.
हं, हं. हं. हं.
त्याच्यामुळे त्या पद्धतीने आपण बोलत गेलो की घर दोघांचं तर घरकाम दोघांचं.
खरं आहे. हं.
आणि मग पुरुषांना, पुरुष समजा हिंसाचार करतात, ते व्यसनी आहेत, ते बाहेर खेळली आहेत वगैरे वगैरे, असे जे पुरुषांचे दिसतात आपल्याला प्रश्न, तेव्हा आपण असं म्हणतो की त्याचा परिणाम बायकांवरती होतो, पण पुरुषांचे प्रश्न आहेत ते.
हं.
म्हणजे जसं आता आपण स्त्री प्रश्न म्हटलं तसं पुरुष प्रश्न पण आहेत, आणि हे खरं म्हणजे पुरुष प्रश्न आहेत, मारहाण करणं, कारण हे चांगल्या माणसाचं लक्षण नाही.
हं, हं. बरोबर आहे. हो, हो. हं, हं, हं. हो.
मग आम्ही पुरुषांची बोलायला लागलो, कारण पुरुष त्या पद्धतीने वागतात.
हं, हं, हं.
आणि म्हणून मग एक पुरुष उवाच म्हणून गट आहे, तेव्हाच होता चाळीस वर्षापूर्वी, तो पुरुषांचा गट होता मेनली, माझ्यासारख्या काही जणी होत्या.
हो, हो. हं, हं. बरं.
पण ते पुरुष असं विचार करते तेव्हा काय व्हायचं, स्त्री मुक्ती चळवळ म्हणजे स्त्रियांचे, मग ते म्हणायचे आपल्याला आई आहे, बहीण आहे, पुढे जाऊन लग्न केलं की बायको मुलगी होणार, मग हे फक्त स्त्रियांचे कसं काय प्रश्न, हे आपले पण प्रश्न आहेत.
हं, हं, हं. हो. खरं आहे. हं.
मग त्यांच्या असं लक्षात यायला लागलं की आपल्याला कसं वाढवलं जात आहे, आपल्याला सांगितलं ते रडू नको, मुलगा आहेस, घाबरतोस काय, पैसे मिळवायलाच पाहिजेत.
हो. खरं आहे. खरं आहे.
म्हणजे हे जे सगळे पुरुषांचे तर आपल्यावर हा अन्याय आहे असं त्यांना वाटायला लागलं.
हं.
आपण जर म्हटलं, म्हणजे मी एक लेख लिहिला होता की हाऊस हजबंडला बायको पाहिजे, तर सगळ्यांना म्हटलं हा काय लेखाचा विषय आहे का, म्हणजे हाऊस हजबंड ही कल्पनाच नव्हती.
हां. <chuckles> पण मग हो.
मग या पद्धतीने त्यांनाही वाटायला लागलं की नाही काहीतरी विचार व्हायला पाहिजे.
हो, हो. हं, हं, हं.
मग एकदा पुण्यामध्ये कोथरूडला बलात्कार झाला, सामूहिक बलात्कार झाला एकीवरती, तेव्हा या मुलांनी अशा सगळीकडे जागोजागी पोस्टर्स लावली की या घटनेने आम्हाला पुरुष म्हणून शर्मेनी मान खाली घालावीशी वाटते, ज्यांना असं वाटतंय त्यांनी आपण एकत्र भेटूया.
म्हणून मग असे पुरुष खूप एकत्र भेटले आणि ते की आहे कसं बरोबर नाही आहे, पुरुष हे वागतात हे चांगलं नाही आहे, तर या पद्धतीने पुरुषांमध्ये जाणीव जागृती होणं हा पुरुषवादचा मेन आहे.
हं, हं, हं. खरं आहे. हं, हं.
आणि कसं व्हायचं तेव्हा काय आत्ता काय, स्त्री मुक्तिवादी बाई म्हटलं की जरा आधी तिला शिक्का असतो की त्या तसल्याच आहेत, स्वैराचारी आहेत आणि घर फोडणारे आहेत वगैरे वगैरे, किंवा पुरुषांचा इगो असतो.
खरं आहे. हो, हो. हं, हं.
बायका जर का पुरुषांना सांगायला लागल्या त्यांना मोठी आली चांगली असं असतं.
हां, हो.
त्याच्यामुळे आम्ही या पुरुषवादच्या पुरुषांना म्हणत होतो की तुम्ही पुरुषांशी बोला आणि तुम्ही पुरुषांना म्हणा की समतेमध्ये आपला पण फायदा आहे.
खरं आहे. हं, हं, हं.
आपण आज आपल्याकडे सत्ता आहे, पण सत्ता माणसाला भ्रष्ट करते, त्यामुळे आपण चांगला माणूस होत नाही आहे.
हो. खरं आहे.
मग आपल्याला जर चांगला माणूस व्हायचं असेल तर आपल्याला समता असली पाहिजे. मग त्यामुळे आपल्याला थोडं स्वयंपाक पाणी करायला लागेल, पण आपल्याबरोबर आपल्या बायकोचा संवाद चांगला होईल.
हं.
या पद्धतीने गोष्टी पुरुष पुरुषांशी बोलायला लागले आणि मग त्याच्यातून आम्ही असं प्रश्न पुरुषभानाचे असं पुस्तक काढलं की म्हणजे नवं पुरुषभान यायला पाहिजे.
हां. हं, हं, हं. ओके. हं. बरोबर.
जे मर्दानगी म्हणजे ज्या पद्धतीच्या हिंसक कल्पना आहेत त्याच्याऐवजी समताधिष्ठित पुरुषत्व हे नवं पुरुषभान, मग ते पुरुषांमध्ये जागवण्यासाठी काय करायला पाहिजे असे अनुभव कथनात्मक याच्यामध्ये लेख आहेत.
हं. हो. खरं आहे. हं, हं. पण आतापर्यंत मग तुम्ही इतकी वर्ष ह्यामध्ये काम करताय, तर काय बदल तुम्हाला दिसून आलेत का?
बदल ना कसं आहे सांगू की एक तर प्रबोधनाचं असं असतं की पाण्यावरती काठी मारली की कसं होतं, पाणी जरा बाजूला होतं आणि काठी काढली की तसं थोडंसं असतं प्रबोधनाचं की चार पावलं पुढे दोन पावलं मागे, चळवळीचं पण तसं होतं.
हो. हो. जायचं ते. हो, हो.
पण असं आहे की बदल नक्की खूप झालाय.
हं, हं, हं.
पण आता स्त्री चळवळ म्हटलं तर स्त्रिया म्हणजे सगळ्या कुठे सारख्या आहेत ना, काही खूप श्रीमंत आहेत, काही गरीब आहेत, काही शिकले आहेत, काही नाही शिकलेल्या, काही शहरात राहतात, काही गावात राहतात, म्हणजे सगळ्या त्या अशा विखंडित आहेत.
हो. हं, हं, हं. हो. हं, हं.
एक तर अशी गोष्ट. दुसरी अशी गोष्ट की आपण घराघरात आहोत ना, आणि ही चळवळ कशी आहे घरापासून सुरू होते.
बरोबर. खरं आहे.
बाकीच्या चळवळी कशा की बाहेर जाऊन तुम्हाला लढायचंय, इथे घरापासून बाहेरपर्यंत.
हो, हो. खरं आहे.
त्याच्यामुळे इथे याला विरोध पण खूप होतो आणि बायका घरात अशा बंदिस्त असतात.
हं. हं.
त्याच्यामुळे मी जर सांगितलं आज मला मारहाण होते तर तुला कळणार, मारहाण होणं हे अपमानास्पद आहे, त्याच्यामुळे मी पण बोलणार नाही, तू पण बोलणार नाही, त्याच्यामुळे दोघींनाही कळणार नाही की आपल्याला होते.
बरोबर. हं. खरं आहे.
तर हे जे होतं हे मंचानी आईस ब्रेकिंग केलं की हे सांगायला लागली की नाही होतं, याच्यात आपला काही दोष नाही आहे.
बरोबर. हो.
आणि मग त्या बायकांना सतत असं सांगत राहणं की याच्यात तुमचा कमीपणा नाही आहे, हा व्यवस्थेचा आहे, ही व्यवस्था पितृसत्ताक आहे आणि ती बाई आणि पुरुष बनवते, त्याच्यामुळे तुम्ही कमीपणा मानू नका.
बरोबर. हं, हं, हं. खरं आहे.
आणि म्हणून मग आपण सारखं म्हटलं की पर्सनल is political, म्हणजे जे जे व्यक्तिगत आहे ते ते राजकीयच आहे.